हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की कृष्ण जन्माष्टमीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर इथे आम्ही सगळी पूजेची तयारी वगैरे करून घेतलेली होती. माझ्या मैत्रिणीने कृष्णाला आधीच काकडीमध्ये ठेवतात कृष्णाला, तर तिथे ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर तिने दुधाने कृष्णाचा अभिषेक करून घेतला सगळ्यात आधी. त्यानंतर खरं तर आम्ही कोणताही व्हिडिओ कोणताही काहीही न बघता आम्ही जशी दरवर्षी साधी सिंपल पद्धतीने पूजा करतो त्या पद्धतीने पूजा केलेली आहे. त्यानंतर दही घेतलं आणि त्यानंतर दह्याने कृष्णाला आंघोळ घातली आणि त्यानंतर परत पाण्याने आंघोळ घालून स्वच्छ पुसून घेतलं. खरं तर या दिवसाचं विशेष असं महत्त्वसुद्धा असतं, उपवाससुद्धा धरला जातो कृष्ण जन्माष्टमीचा. असं म्हटलं जातं की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला तर 20 कोटी एकादशींचं फळ एका दिवशी उपवास केल्याने प्राप्त होतं आणि पूर्ण आयुष्यात आपण 20 कोटी एकादशी नाही करू शकत. त्यामुळे हा उपवास आवर्जून करायचा, म्हणजे जसा एकादशीचा उपवास करतो आपण तसा. तर आमची घरगुती अगदी साधी सिंपल पूजा चालू होती. तर तिने आधी छान मस्त दुधाने दह्याने वगैरे आंघोळ घालून घेतली कृष्णाला. त्यानंतर तिने नवीन आणलेले वस्त्र दागिने वगैरे घालून घेतले. खरं तर आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात मूर्त्या छोट्या छोट्या ठेवतात, त्यामुळे फार काही दागिने वगैरे घालता येत नाहीत. पण मग जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं करून घेण्याचा प्रयत्न आम्ही दोघींनी करून घेतला. त्यानंतर गोपीचंदन चंदन लावून घेतलं. छान असा ड्रेस घातला, मुकुट घातलं, फेटा घातला म्हणू शकताय. खरंच कृष्ण खूप छान दिसत होते. त्यानंतर तुळशी कृष्णाला खूप जास्ती आवडते, मंजुळा आवडतात, तुळशी आवडते, त्यामुळे मग तुळशी अर्पण करून घेतली कृष्णाला सगळ्यात आधी.
त्यानंतर मग मी माझ्या कृष्णाला पंचामृताने स्नान करून घेतलं. त्यानंतर ड्रेस वगैरे घालून घेतले, ठेवून घेतलं आणि त्यानंतर मग बाकीची पुढची तयारी आम्ही सुरू केली. डेकोरेशनचं जेवढं काही सामान करता येईल तेवढं केलेलं होतं. त्यानंतर तिच्याकडे गाय वगैरे सुद्धा होती आणि आम्ही एकाच पाळण्यात दोन्ही कृष्ण ठेवले होते, कारण एकच पाळणा आहे आणि कृष्ण माझा एक कृष्ण आणि तिचा एक कृष्ण असे दोन कृष्ण आहेत. मग त्यामुळे दोन कृष्ण आणि एकच पाळणा होता. त्यानंतर तिने त्यांच्या गावाकडे सुंठ वगैरे, सुंठ, तीळ, त्यानंतर अजून बऱ्याच काही गोष्टी टाकून छान असा प्रसाद, सुंठवडा काहीतरी असं काहीतरी आहे नाव त्याचं, तो प्रसाद बनवून घेतलेला होता. अगदी सुंदर होता. त्यानंतर छोट्याशा मडक्यात आम्ही कापूस ठेवून दह्याचं स्वरूप दिलेलं होतं त्याला. खरं तर काही गोष्टी करण्यामध्ये खूप जास्ती प्रमाणात आनंद मिळत असतो आपल्याला, किंवा आपल्या रूढी, परंपरा, चालीरीती आपण त्या जोपासत असतो. तर त्या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात आपण. म्हणजे जितक्या काही गोष्टी आपण आपल्या टिकवू त्या तेवढ्या टिकतील, तितक्याच आपल्या मुलांना माहिती होतील. तर कृष्ण जन्माची कथा तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर आत्ता 5 पाळणे म्हणून घ्यायचे असतात, कोणतेही तुम्हाला हवे तेवढे म्हणू शकताय, पण कमीत कमी 5 पाळणे म्हटले जातात. कृष्णाचे छान छान गीत लावले जातात. आम्हीसुद्धा त्याच पद्धतीने सगळं करून घेत होतो, पण गाणे लागले तर कॉपीराईट येईल म्हणून मी गाणे एडिट केलेत. तर गणपतीचा, कृष्णाचा, त्यानंतर शिवाजी महाराजांचा, कृष्णाचा एक अजून परत एक, आणि अजून एक कोणता पाळणा लावलेला, रामाचा, असे 5 पाळणे आम्ही म्हणून घेतले आणि म्हणजे ऐकले आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून घेतली. तर कृष्ण जन्माची कथा पण आम्ही ऐकली, वाचली. तर तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की कृष्णाचा जन्म कसा झाला, तिथून कसे बाहेर पडले, त्यानंतर कुठे कसे वाढले, काय, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहेत. पण त्यामागे अजून एक गोष्ट, कथा ऐकली मी आज की या सगळ्या गोष्टींमध्ये अहंकाराचा नाश करण्यासाठी कृष्णाचा जन्म झालेला होता. तर जसं की मला असं वाटतं आहे की दोन व्यक्तींचा अहंकार कृष्णाने विनाश केला होता. जसं की पहिला तो म्हणजे कंस, त्याचे मामा, ज्यांना असं वाटत होतं की माझ्यासारखा राजा कोणीच नाही किंवा माझा मृत्यू कोणीच करू शकत नाही. तर त्यांचा मृत्यू करून, म्हणजे त्यांचा वध करून आणि कृष्णाने त्यांचा अहंकार मोडला होता.
आणि त्यानंतर आपल्याला माहितीच असेल की महाभारत हे सगळं श्रीकृष्णाच्या काही गोष्टींवरती अवलंबून होतं. ते होणं न होणं हे श्रीकृष्णावर अवलंबून होतं. आणि त्याच्यामध्ये जसं की दुर्योधनाला जो अहंकार झालेला होता की हे माझंच आहे, मी कोणाला देणार नाही, त्या अहंकाराचा सुद्धा विनाश हा श्रीकृष्णानेच केला. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत, पण आज या गोष्टी आपण करतोय का, तर आपल्यासुद्धा त्या लक्षात राहाव्यात की काही गोष्टी आपल्याला आपल्याकडेच आहेत, आपल्याकडेच राहतील. या गोष्टींचा विचार न करता जसं श्रीकृष्ण सगळ्यांसोबत समान वागायचा, जसं की गोकुळात तो छान नांदायचा, तसंच आपण सगळ्यांनी एकमेकांशी राहिलं पाहिजे, प्रामाणिक राहिलं पाहिजे, एकनिष्ठ राहिलं पाहिजे एकमेकांसोबत, तरच काही गोष्टी शक्य होतात. तर या पद्धतीने आम्ही पूजा वगैरे करून घेतली. खरं तर बाळकृष्ण खूप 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 सुंदर दिसत होते. त्यानंतर आम्ही गणपतीची, बाळकृष्णाची आरती वगैरे करून घेतली. तर आजचा दिवस खरं तर खूप, कारण आज श्रावणी सोमवार पण होता आणि कृष्ण जन्माष्टमी पण होती. तर श्रावणी सोमवाराचा सुद्धा व्हिडिओ शूट केलेला आहे मी, पण मी तो तुमच्यासोबत उद्या शेअर करेन. आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. 2 वर्षापूर्वीसुद्धा आम्ही असंच कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट केलेली, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तर आम्ही आरती वगैरे करून घेतली आणि आज मी आहे ना माझ्या बाळकृष्णांना निरखून बघितलं. तिकडे जे लाल टोपी घालून आहेत ते माझे बाळकृष्ण आहेत. तर त्यांना आज मी निरखून बघितलं तर आज मला पहिल्यांदा असं वाटत होतं की माझे बाळकृष्ण किंवा माझा कृष्ण हसतोय. पहिल्यांदा मला असं वाटलं होतं आणि मी तिलासुद्धा बोलली की मला असं वाटतंय की बाळकृष्ण खरंच आज हसतोय बरं का. तर या पद्धतीने आम्ही छान कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट केली. बघू शकता इथे मी दाखवते, मला असं वाटतंय तिथे की माझे कृष्ण हसतायत. तर तिने मस्त असा तयार केलेला प्रसाद मी घेतला. खरंच खूप छान बनवलेला होता तिने, त्यांच्या गावाकडे या पद्धतीने बनवतात. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.